आई जगात एक नंबर आमचं कोकण.
गीत ही क्या उस गीत की झनकार न हो जाए. चालता चालता कधीही ठेच लागणारच. जगायचं म्हटल्यावर दुःख हे असणारच. आणि म्हणून चालणं का सोडायचं, दुःख आहे म्हणून का जगणं का सोडायचं? आणि दुःखातही आनंदाला कोणीतरी शोधायचं असतं. आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचं आणि ह्यालाच जगणं म्हणायचं. कुठेही मग गाणं लागलं, डान्स लागला, कुठेही रंगमंच दिसला की देह भरून, देह विसरून, देहभान विसरून नाचायचं. असाच एक बहारदान बेभान होऊन नाचणारा डान्स आपल्या समोर घेऊन येत आहोत. गीताचे बोल आहेत लुंगी डान्स आणि हे गीत आपल्या समोर घेऊन येत आहेत हर्षल चरकरे, विराज पानवलकर, पार्थ पानवलकर, आयुष चरकरे, वेदांत पानवलकर, संस्कृत पानवलकर आणि हर्षल चरकरे.
This is the tribute to Thalaiva.
मुझको थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के. मुझको थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के. All the Rajini fans, don't miss the chance. All the Rajini fans, don't miss the chance. Disco में जब ये गाना बजेगा, ऑन the floor आना पड़ेगा, लुंगी को उठाना पड़ेगा, स्टेप करके दिखाना पड़ेगा. डिस्को में जब ये गाना बजेगा, ऑन the floor आना पड़ेगा, लुंगी को उठाना पड़ेगा, स्टेप करके दिखाना पड़ेगा. All the Rajini fans, don't miss the chance. All the Rajini fans, don't miss the chance. Night club में आया मैं तो, मुझको रोकेगा कौन और गाय को, मेरा मूड में डांस करेगा, किसी का डैडी से नहीं डरेगा, जिसको जो भी है करना वो कर लो, इधर ही मैं हूँ खड़ा पकड़ लो, घर पे जाके तुम गूगल कर लो, मेरे बारे में विकिपीडिया पे पढ़ लो.
मूछों को थोड़ा रंग घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के। मूछों को थोड़ा रंग घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के। All the Rajini fans, don't miss the chance. All the Rajini fans, don't miss the chance.
अण्णा मंडळींनी धमाल केलेली आहे. मराठी शाळा मौजे दापोलीच्या वतीनं शतशः ऋणी आहोत.
त्याचप्रमाणे सर्व आपल्याला जर बक्षीस लावायचं असेल या लहान मुलांसाठी तर जे आपल्याला स्पीकर दिसत आहेत, त्याचप्रमाणे श्री श्री संतोष भुवड उर्फ आबा, त्याचप्रमाणे जे आपले कार्यकर्ते आहेत म्हणजे जे व- मोठी मुलं आहेत त्यांच्याकडे आपण बक्षीस देऊ शकता किंवा इथे सुद्धा येऊ शकता.
महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. या वारकऱ्यांचं आराध्य दैवत म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग अर्थात विठ्ठल. गरिबांचा देव विठ्ठल मानला जातो. सर्व जाती धर्माचे लोक आषाढी कार्तिकीला पायी वारी करतात, पायी दिंडीत जातात, तेव्हा हातात टाळ आणि मुखी विठू नामाचा गजर अखंड चालू असतो. संपूर्ण संप्रदायाचा हा देव म्हणजे एक प्रकारची त्यांची माऊलीच असतो. आणि या माऊलीच्या भेटीत जसे भक्त आतुर असतात तसेच आपण आतुर होऊया. पाहूया माऊली माऊली हे छानसं गीत. आणि हे गीत आपल्या समोर घेऊन येत आहेत श्रीजा धोपट, आर्या पवार, गुंजन देवकर, ईशा देवकर, रिद्धी कानसे, मयुरी कदम, प्रतीक्षा यादव, आरोही काताळकर, सृष्टी कोळंबेकर, श्रद्धा हेमरम आणि मनश्री आयरे. गीत आहे माऊली माऊली.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या लहान मुली आपल्या टाळ्या.
मेरे पास रह जाओ मेरे साथ, प्रेम मौसम छे होई गई रात, मन भूलो बदी बात, प्रेम मौसम छे। अब आओ मेरे पास रह जाओ, होई गई रात, मन भूलो बदी बात, प्रेम मौसम छे। अब आओ मेरे पास रह जाओ मेरे साथ, प्रेम मौसम छे। होई गई रात, मन भूलो बदी बात, प्रेम मौसम छे। अब आओ मेरे पास रह जाओ मेरे साथ, प्रेम मौसम छे। मिल जाए मुझको अगर साथ तेरा, तो भूलूं मैं सारा जहां। सोगा तारा छबीला तारा रंगीला तारा, रंग बेली जुए तारी बात। सोगा तारा ओए छबीला तारा, ओए रंगीला तारा, रंग बेली जुए तारी बात रे। सोगा तारा ओए छबीला तारा, ओए रंगीला तारा, रंग बेली जुए तारी बात रे। छुप छुप के तुम्हें देखा मैं करूं सारी सारी रात, सारी सारी रात। छुप छुप के मुझे देखा तू कर सारी सारी रात, सारी सारी रात। मिल जाए मुझको अगर साथ तेरा, तो भूलूं मैं सारा जहां। सोगा तारा छबीला तारा रंगीला तारा, रंग बेली जुए तारी बात रे। सोगा तारा ओए छबीला तारा, ओए रंगीला तारा, रंग बेली जुए तारी बात रे। सोगा तारा ओए छबीला तारा, ओए रंगीला तारा, रंग बेली जुए तारी बात रे।
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. टाळ्यांचा आवाज खूप कमी येतोय तो म्हणजे मागच्या मुलांकडून.
<laughs> दिवामुनी अशी काळजी वाटत असताना मग कधीतरी आपल्याला शेतकरी नृत्य, भांगडा, जोगवा, वारली नृत्य, आदिवासी नृत्य पाहायला मिळतं. अजूनही आपली संस्कृती जिवंत आहे मित्रांनो, याचं समाधान वाटतं. आणि ही संस्कृती जतन करण्याचं काम या शाळेच्या रंगमंचाद्वारे होत असतं. म्हणून आपल्यासमोर एक पुन्हा एकदा आदिवासी नृत्य घेऊन येत आहोत, लिंबोणीचं लिंबू. आणि हे गीत आपल्यासमोर सादर करत आहेत स्वरा गावडे, आरुषी पालटे, ओवी बुरटे, हंसिका मेळगे, जीविका मेळगे.